श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. ओम नमः शिवाय. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की सलगर काकांनी आईना प्रश्न केलेला, गुरु श्रेष्ठ की देव श्रेष्ठ, आणि त्याचं उत्तर आईने कसं दिलं ते आपण या व्हिडिओमध्ये कालच्या बघितलेलं. आता सलगर काकांचे काही अजून किस्से आहेत, त्यांनी जे पुस्तकात लिहिले आहेत त्या संदर्भात आज एक छोटासा किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मी एक सांगतो की परमपूज्य आईंचे अनुभव सगळ्यांना येत असतात. मग ज्यांना ज्यांना अनुभव आपले शेअर करायचे असतील त्यांनी मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो, व्हॉट्सअप नंबर, त्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मग मी पुढे तुमच्याकडनं ते अनुभव घेऊन ते आपण शेअर करू, जेणेकरून भाविकांना थोडंसं इन्स्पायर होतील आणि त्यांना अनुभव ऐकून ते पण प्रेरित होतील. तर आपण वळूया सलगर काकांच्या एक दुसऱ्या अनुभवाकडे. ओम नमः शिवाय. तर आईनी सेवा करण्याबद्दल आईंची शिस्त कशी आहे ते बघा. आई काय म्हणतात, ज्याला सेवा दिली आहे त्यानेच करावी. त्याचा अर्थ काय, तर Salgarkaka ज्यावेळेस होते त्यावेळेस एक प्रसंग घडलेला, तो तुम्हाला मी सांगतो. असे Salgarkaka सांगतात. हरिमंदिराच्या मागील बाजूस सिद्ध कुटीर बांधण्यासाठी कैलासवासी गौडाडकर यांना सेवा दिली होती. त्यांच्या मदतीसाठी दोन माणसे दिली होती. मला आठवतो आठवते तो दिवस रविवारचा होता. मला ऑफिसला सुट्टी होती म्हणून मी मंदिरमध्ये गेलो होतो. हे Salgarkaka सांगतात, ते त्यांना सुट्टी होते, ते मंदिरात गेलेले. तेव्हा गौडा गौडाडकरांची सेवा चालू होती. मी गौडाडकर मामांना विचारले, मी दगड आणून देऊ का? ते म्हणाले, बघ बाबा, मी काय सांगणार. तेव्हा मी विचार केला की मंदिराचेच काम आहे, आपण केले तर काय बिघडणार आहे, म्हणून मी दगड आणून देण्यास सुरुवात केली. तोच परमपूज्य आईने ते पाहिले व मला बोलावून विचारले, तुला सेवा कुणी दिली? मी म्हणालो, मंदिराचे काम आहे म्हणून मी हातभार लावत आहे. तेव्हा परमपूज्य आई म्हणाला, ज्यांना सेवा दिली आहे त्यांनीच करावी, दुसऱ्यांच्या दुसऱ्यांनी त्यांच्या सेवेत लुडबुड लुडबुडायचे नाही. कारण मामाच्या सेवेत पंचवीस दगडाचे बांधकाम पूर्ण झाले की त्यांची इच्छा पूर्ण हो पूर्ण होते. पण तू त्यांच्या सेवेत मदत केलीस की त्यांचे पंचवीस दगडाचे बांधकाम होत नाही, तर सतरा अठरा दगडांचेच होते व त्यांची सेवा पूर्ण होणार नाही आणि त्यांची इच्छा पूर्ण होणार नाही. त्यामुळे त्यांची श्रद्धा कमी होईल, म्हणून दुसऱ्याच्या सेवेत हस्तक्षेप करायचा नाही. बघा, ही छानशी गोष्ट आहे. त्यावरून आपल्याला एक समजते की आपण पण मंदिरात जातो, श्रीहरी मंदिरात, तर सेवा असते. मग आपल्या सेवा प्रमुख जे सेवा देतात ती आपण आपलीच केली पाहिजे असं आपल्याला वाटतं. कारण की आईने जे सांगितलंय की ज्यांना जी सेवा दिली त्यांनीच ती सेवा करावी. कारण की त्या सेवे आणि सेवेचा त्या सेवेच्या मागे मिळणारं फळ त्या मनुष्याला हे कसं आहे ते आईने समजून दिलंय. कारण की त्यांची सेवासाठी पंचवीस दगडाचे बांधकाम पूर्ण होणार होते, पण सलगर काकांनी हातभार लावला, त्यामुळे त्यांची जी सेवा होती ती थोडीशी अपूर्ण राहिली. असं उदाहरण देऊन आईने ते छानपणे आपल्याला पटवून दिलंय की ज्याची सेवा ही त्यांनीच करावी. म्हणजे सेवेची शिस्त काय हे आईने आपल्याला चांगल्या पद्धतीने पटवून दिलंय. आता बघा, त्यांचा अजून एक आहे अनुभव, तो पण मी तुम्हाला सांगतो.
की Salgarkaka त्यांच्या पुस्तकात दिलंय, मला दिलेली वायरिंग व इलेक्ट्रिक दुरुस्तीची सेवा व त्या संदर्भातले अनुभव, खांब बसवणे व संपाच्या वेळी सर्व्हिस वायर दुरुस्त करणे. आता Salgarkaka काय म्हणतात ते, या सेवा संदर्भात आणखी सांगायचं म्हणजे परमपूज्य आईंनी मला सर्व तऱ्हेच्या सेवा देऊन माझ्याकडून त्या पूर्ण करून घेतल्या. आता बघा, ह्याच्यातलं मी तुम्हाला थोडंसं सांगतो की सेवा आपण करतो हे भान नसलं पाहिजे, कारण की सेवा ह्या आईच आपल्याकडनं करून घेतात आणि आपल्याकडनं चांगली सेवा करावी याच्या आधीच आपणच सद्गुरूंना प्रार्थना करावी लागते की माझ्याकडनं चांगली सेवा घडू दे, कारण की सेवा घडणं आपण करत नसतो, ते आईच आपल्याकडनं सेवा करून घेतात. तसंच Salgarkaka पण त्या छान प्रकारे सांगितलं की आईनी मला सर्व तऱ्हेच्या सेवा देऊन माझ्याकडून त्या पूर्ण करून घेतल्या. समाधीची मोठी दगडे बाहेरून हॉलमध्ये आम्ही सेवेकरी आणत होतो, तेव्हा माझ्या सेवेकडे माझे लक्ष लागेना, कारण आई कधी समाधी घेतील कुणास ठाऊक, आणि त्या समाधी घेतील या विचाराने मा-, माझे नेमून दिल्या कामा कामाकडे लक्ष लागत नव्हते. म्हणून मी परमपूज्य आईने विचारले, हे काय, कशाच्या बांधकामासाठी दगडे आपण आमच्याकडून आणून घेतात? तेव्हा परमपूज्य आई म्हणाला, देवाच्या चौथऱ्यासाठी दगडे आणवले आहेत, पण माझे त्याने समाधान झाले नाही. मी त्यांना म्हणालो, गेले एक वर्षभर दोन गवंडी त्या दगडांना आकार देत बसले होते, शिवाय ही दगडे परगावातून आणून घेतलेली आहे, आणि जर देवाचा चौथरा असेल तर मध्यभागी ही मोकळी जागा का ठेवली आहे? विटांचे बांधकाम देवाच्या चौथऱ्यासाठी चालले असते. आपण माझ्यापासून काहीतरी लपवून ठेवत आहात. माझ्याकडून का कुणास ठाऊक ही सेवा होत नाही, मी जातो. परमपूज्य आई म्हणाल्या, थांब. मी थांबलो. मला त्यांनी खोलीत बोलावून पोहे व एक प्रकारची खीर खायला दिली व सांगितले, हा प्रसाद घे आणि सेवेला लाग. तो प्रसाद मी सेवन केला आणि नंतर कसे कुणास ठाऊक त्यांच्या समाधीचे विष-, विष-, समाधीविषयीचे विचार माझ्या मनात येईनासे झाले आणि कामाकडे लक्ष लागू लागले. मी व श्री पुराणिक या दोघांनी मिळून हॉलचे व समाधी गाभाऱ्याचे खोलीचे वायरिंगचे काम पूर्ण केले. परमपूज्य आईने आमच्याकडून सेवेचे काम पूर्ण करून घेतले. त्यांनी ही सेवा आमच्याकडून का करून घेतली याचा उलगडा आम्हाला दिनांक नऊ दोन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला. आता ते पुढे काय म्हणतात Salgarkaka बघा, मंदिरचे लाईट वारंवार बंद पडत होते, कारण रोडवरून आलेली सर्व्हिस लाईन ट्रकमुळे वारंवार तुटत असत. म्हणून सर्व्हिस लाईनला खांब लावून उंच करण्यासाठी ऑफिस कामगारांना खांब, सिमेंट, खडी, वाळू देऊन कामगारांना खांब बसवण्यासाठी पाठवले. मी मात्र त्यांच्यासोबत आलो नव्हतो, असे Salgarkaka म्हणतात. आमच्या कंपनीच्या कामगारांना तेथे एक लहान गेट होते, ते सोडून खांब उभा केला. नंतर परमपूज्य आईंनी मला बोलून विचारले की तू हा खांब बसवताना तू आला होतास का? तेव्हा मी नाही असे सांगितले. आई म्हणाल्या, तू आता सुपरवायझर झाला आहेस म्हणून आला नाहीस तू. तेव्हा मी म्हणालो, आपण सांगितल्याप्रमाणे खांब उभा केला आहे. तेव्हा परमपूज्य आई म्हणाल्या की मी तिथे मोठे गेट येणार आहे व तो खांब मोठ्या गेटमध्ये येत आहे.
त्याकरिता तो खांब सरकून दुसरीकडे बसव. तेव्हा मी म्हणालो की आता नियमाप्रमाणे कंपनीच्या माणसांना पाठवता येणार नाही व त्याला लागणारे सिमेंट, वाळू, खडी हे सामानही देता येणार नाही. तेव्हा परमपूज्य आई म्हणाल्या, मला काही ठाऊक नाही, पण जे हे जे काम सांगितलं आहे ते तू पूर्ण केले की तुझ्या मनातील योजलेले काम पूर्ण होईल. माझ्याकडून ते काम पूर्ण होण्यास सहा महिन्याचा अवधी गेला, कारण तेव्हा माझी परिस्थिती चांगली नव्हती. तेव्हा माझ्या खर्चाने वाळू, सिमेंट, खडी वगैरे साहित्य खरेदी करण्यासाठी जसे जमेल तशी तजवीज करत गेलो. मग एके दिवशी कामगार माणसे पाठवून तो खांब आईने सांगितलेल्या जागी उभा केला. यावरून परमपूज्य आई ज्या माणसाला सेवा सांगत असत त्याच्याकडून कितीही काळ गेला तरी व्यवस्थितपणे त्यांच्याकडून सेवा कशी पूर्ण करून घेत हे समजून येते. म्हणजे आईच बघा आपल्याकडनं कशी सेवा पूर्ण करून घेतात, आपल्याला एक व्यवस्थित शिस्त लावतात आणि आपल्याकडनं सेवा पूर्ण करून घेतात. आता एक छानसा अनुभव आहे बघा सलगर काकांचा. हा अनुभव मला फार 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 मनाला भावला. काय म्हणतात बघा, एकदा मंदिराचे लाईट असेच बंद झाले होते. आईंनी मला बोलवण्यासाठी सेवेकरांना माझ्याकडे पाठवले. त्यावेळी मी घरी नव्हतो. दुसऱ्या दिवशी मला बोलावले व मी गेलो. तेव्हा परमपूज्य आई म्हणाल्या, लाईट बंद आहेत. मी म्हणालो, मंदिरातील वायरिंगमध्ये काही बिघाड असेल तर मी दुरुस्त करतो, पण जर बाहेर वीज पुरवठ्याच्या वायरमध्ये काही दोष असेल तर मला करणे अवघड आहे, कारण कंपनीमध्ये संप चालू आहे व युनियनने ठरवले होते की कुणीही खांबावर चढून काम करू नये व तसे एकदा करत असताना दिसला तर त्याला दगड मारा व आज अनगोळमधून कंपनीच्या कामगाराचा मोर्चा जाणार आहे, तेव्हा खांबावर काम करणे धोक्याचे आहे. मी खांबाकडे पाहिले तर सर्व्हिस वायर तुटलेली होती, त्यामुळे मंदिरातील वीज पुरवठा बंद झाला होता. मी तसे परमपूज्य आईंना सांगितले. आता मजा बघा आई काय सांगतात ते. परमपूज्य आई मला म्हणाल्या की खांबावर चढ व वायर जोड, जर मोर्चा आला तर मोर्चातल्या माणसांना तू दिसणार नाहीस, ती माणसे मात्र तुला दिसतील. परमपूज्य आईने असे सांगितलं. मी पटकन खांबावर चढून वायर जोडली. खांबावर उतरणार एवढ्यात जय जयकार व घोषणा देत तो मोर्चा मंदिराजवळ आला. मला मोर्चातील सर्व माणसे दिसत होती. मी अजून खांबावरच होतो व माझ्या छातीत भीतीने धडधडू लागले. पण शांतपणे तो मोर्चा पुढे गेला व मी खाली उतरून मंदिरामध्ये आलो. तेव्हा परमपूज्य आईने मला विचारले, काय रे माणसे गेली काय? मी म्हणालो, माणसे गेली. तेव्हा मी ती माझ्याकडे पाहत होती. मग परत परमपूज्य आईने विचारले, तुला कोणी दगड वगैरे मारला काय? मी म्हणालो नाही. तेव्हा परमपूज्य आई म्हणाल्या, हीच कृष्णाची किमया. बघा, हा छोटासा अनुभव होता सलगर काकांचा, किती मस्त होता. ह्याचा एक तात्पर्य काढायचं झालं की तुम्ही गुरूंवर कधी विश्वास ठेवतात, कारण की आईने सांगितलेलं की तू खांबावर चढ व वायर जोड, ती माणसं आली तरी ती तुला ती दिसतील पण त्यांना तो दिसणार नाही. व त्या वाक्यावर सलगर काकांनी विश्वास ठेवून खांबावर चढून त्यांनी त्यांची सेवा केली आणि त्याप्रमाणे घडलं की सलगर काकांना कोणी बघितलं नाही, पण सलगर काकांना सगळे दिसत होते आणि त्यांनी त्यांची ती सेवा पूर्ण केली. असे छान छान अनुभव आणि छान छान गोष्टी, सगळ्यांचे अनुभव आयुष्यामध्ये येत असतात, तर त्यांनी पण असेच अनुभव शेअर करणे किंवा काही वाटत असेल तर मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, मग आपण ती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. आणि ही एक माझी सेवाच आहे, कारण की जेणेकरून चार लोकांना एकमेकांचे अनुभव ऐकून आपल्याला पण समजतं की उपासनाचे फळ किती आहे मोठं, नामस्मरणाचं फळ किती मोठं आहे, हेच माझ्या व्हिडिओतून मी सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि आईंचा जय जयकार करून माझे म्हणणे थांबवतो. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. ओम नमः शिवाय.